भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या एका काचेच्या फ्रेममधील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या मातेफिरूविरुद्ध कठोर कारवाई करावी, यासाठी वंचित बहुजन आघाडी, भीम टायगर सेना व एमआयएम या पक्षाच्या वतीने तहसीलदार भोकर यांच्या मार्फत सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले आहे. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना प्रकरणी संबंध महाराष्ट्रभर नव्हे तर भारतात संताप व्यक्त केला जात आहे. झालेली घटना निंदनीय असून यातून जातीय मानसिकता समोर येत. भारतीय संविधान म्हणजे देशाचे सर्वश्रेष्ठ ग्रंथ असून याची विटंबना करणाऱ्या मातेपिरूविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यास फाशी देण्यात यावी, यासाठी भोकर तहसीलदारामार्फत राज्य सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले आहे. वंचित बहुजन आघाडीचे दिलीपराव, भीम टायगर सेनेचे मिलिंददादा गायकवाड, एमआयएमचे जुनेद पटेल व करीम करकिरीकर यांच्या नेतृत्वात काल तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले आहे.
जे संविधानाची प्रतिकृती आहे तेथे एका जातीवादी भडव्यांनी ती प्रतिकृती फोडून संविधानाचा अपमान केलेला आहे आणि तो अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलेलं आहे. संविधान हे फक्त बौद्धांसाठी लिहिलेलं नाही. शेवटच्या भाषेत सांगायचं असलं तर केवळ मारामांगाईसाठी लिहिलेलं नाही. संविधानाचा उपयोग घेणारे SC, ST, OBC, minority, open सर्व लोक याचा उपयोग घेतात आणि संविधानावर जेव्हा घाला घातला जातो तेव्हा फक्त बौद्ध बांधवच पुढे येतात.